नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेख क्रमांक 54, 23 फेब्रुवारी. आजचा शेतकरी. शेतकरी आज प्रचंड प्रगल्भ झालेले आहेत, नवीन नवीन प्रयोग करायला तत्पर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पारंपरिक शेतीत कितीतरी फायदे होते या विश्वासाने त्याचा मागोवा घ्यायचा प्रयत्न करतायत. ही खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट वाटली मला. आणि अनेक बागायतदारांची मुलं त्या याचं शिक्षण घेतात, शेतीचं वगैरे विशेष, आणि डाळिंब बागायतदार, द्राक्ष बागायतदार, माळवेवाले बागायतदार असे त्यांच्या त्यांच्या संघटना झाल्या आहेत आणि त्यांचे त्यांचे स्वतंत्र म्हणजे रिसर्च त्याच्यावर चालू आहे. ही खूप आधुनिक शेतकऱ्याच्या बाबतीत विशेष कौतुकाची गोष्ट आहे. अशीच माझ्या मैत्रिणीकडं नेहमी दर वारीला येणारा एक शिवाजी शिंदे नावाचा शेतकरी, वारकरी म्हणजे, तो तावशी म्हणून पंढरपूरच्या जवळ गाव आहे, तिथं खेड्यात राहतो. मग एकदा त्याला हे सगळं माझ्या मैत्रिणींनी सांगितलं. मग तो म्हणला, आणा की ताईंना आपण एकदा सांग, मी गावातली लोकं गोळा करतो. मग त्याप्रमाणे त्यांनी 4 लोकं पहिल्यांदा गोळा केली, त्याला माहिती सांगितली. सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे अतिशय विश्वासाने तो गोपालन करतो आणि त्याची अशी श्रद्धा आहे की सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही, सेंद्रिय शेतीच करायला पाहिजे. मग तो म्हणतो की सुरुवातीला काही दिवस खर्च जास्त येतो, हातात पीक कमी येतं, अनेक बाबी आहेत, पण तेवढा एकदा तो पिरियड पास केला किंवा पार केला की मग मात्र सेंद्रिय शेती फक्त फायदा देते, खूप फायदा देते, उदंड फायदा देते, असं त्या शेतकऱ्यांनी सांगितलं. आणि त्यांनी खूप वेगवेगळ्या प्रकारांनी सांगितलं. मालाचा दर्जा सुधारतो, प्रत सुधारते, मालाला किंमत चांगली येते. म्हणजे त्यांनी सांगितलं की माझ्या शेजारच्या पालावरची भाजीची पेंडी 15 रुपयाला जाते, की जिथं माझी भाजीची पेंडी 100-150ला जाते. म्हणजे एवढा 200-250पर्यंत गौरी गणपतीच्या वेळेस माझ्या भाजीला दर असतो, असं त्यांनी सांगितलं. म्हणजे हे त्याचे रोजचे अनुभव आहेत. गाईच्या अस्तित्वाचा तर त्याला फार विलक्षण अनुभव आहे. तो म्हणला की सलग 2-3 वर्ष पावसाने ताण दिला, सगळीकडं दुष्काळ होता, पण आमच्या वावरात मात्र सेंद्रिय, आम्हाला सेंद्रिय शेती करतो हा एक भाग तर होताच, पण गाई वावरत असल्यामुळं पाणी जमिनीतलं विहिरीतलं कमी झालं नाही. कारण माझ्या जमिनीतलं विहिरीतलं पाणी कमी नाही म्हणून मी 4 आमच्यासारखे जे आम्ही सेंद्रिय शेती करणारे आहोत त्या सगळ्यांना विचारलं तर ते म्हणे आमच्याही शेतीतलं पाणी कमी नाही, आमच्याही विहिरीचं पाणी कमी नाही. म्हणजे काय, मग एक लक्षात आलं म्हणलं माझ्या की जिथं जिथं गोशाळा आहे, जिथं जिथं गायी पाळल्या जातात तिथं तिथं शेतीतील विहिरीचे किंवा बोरचे पाणी आटलेले नाही. वा, काय अनुभव होता, खूप छान वाटलं ऐकून.
म्हणजे कामधेनू स्वर्गलोक असते असे नव्हे, तर प्रत्यक्ष गोपालकांच्याकडं ती आपसूक असते. फक्त आपली गरज आहे ती गोपालन करायची, आपण संकल्प करून ती पाळायला लागण्याची. आणि मग हे सगळं आम्ही त्याला सांगितलं. तो म्हणाला, आनंदाने सांगितलं की मुलं बाळं आता पुण्यात असतात, नोकऱ्या करतात, त्यांचे ते राहतात, पण आम्ही नवरा बायको आम्हाला दोघांनाही हायपर टेन्शन, प्रेशर, शुगर जे काही असतात प्रकार त्यातला कुठलाही आजार नाही. दिवसभर आम्ही गड्या माणसांच्या मागं असतो, शेती करतो. आणि बायको तर शिक्षिका आहे, पण ती तिची तिची आली की तिच्या कामाला लागते, आल्यावर स्वयंपाक करते, जाताना 4 किलोमीटर चालत जाते जवळच्या खेड्यात. म्हणजे अजब आहे सगळं ऐकून खूप खरंच कौतुक वाटलं. आणि त्यांनी सांगितलं की सगळं शेत फिरून दाखवलं, डाळिंबाची बाग दाखवली आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की डाळिंबाच्या बागेमध्ये आंतरपीक मी तुळशीचं घेतो, कारण पंढरपूरला 100-200 रुपये तुळशीचे रोजचे सहज मिळतात म्हणला. म्हणजे एखाद्या दिवशी विकली नाही गेली, जायचा कंटाळा केला, आळस आला, तर तुळस काय शेवटी शुद्धच हवा सोडते ना, त्याचा काही बाधा देत नाही ती. म्हणजे त्याचे सगळे विचार ऐकून अवाक झालो आम्ही. म्हणजे त्यांनी अग्निहोत्र चालू केलं. तो म्हणला की अनेक लोकांना आमची सेंद्रिय शेती करणाऱ्या 51 लोकांची संघटना आहे, त्यांना बोलवतो आणि तुम्ही ह्याचं सांगा, देवाला खाऊ घालायचं सांगा. मी त्यांना जेवण खाण करून मोठं हे करून त्याप्रमाणे त्यांनी सगळा कार्यक्रम केला. पण खूप अतिशय रांगड्या भाषेत त्यांनी तो थोडक्यात समर्पक विचार मांडला की तुम्ही देवाला जेवायला घालायचं बघा, मी ह्या लोकांच्या जेवणाचं बघतो. आणि फक्त एवढंच झालं की लोकं जेवून गेली, त्यातल्या एक दोघा चौघांनी फार तर त्याच्या पुढचा भाग अग्निहोत्र चालू करायचा केला. पण हा शिवाजी शिंदे मात्र अखंड अग्निहोत्र करतोय, अजूनही करतोय. तो अभ्यासूपणे त्याचे अनुभव घेतोय, तो तसेच घेत राहील. अशा अनुभवी आणि अभ्यासशील शेतकऱ्यांचं खूप कौतुक वाटतं आणि त्याच्यापासून आपल्यालाही खूप प्रेरणा मिळते. गोपालन गोरक्षक की जय, यज्ञपालन की जय.